समाजातील सर्व जाती धर्मांच्या प्रश्नांना वाचा फोडणारा पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो. बिकट प्रसंगात प्रशासनाला जागे करून जनतेचे प्रश्न सोडविण्यात पत्रकार महत्त्वाची भूमिका बजावतात. मात्र अशा जनतेच्या हितासाठी काम करणाऱ्या पत्रकारांना अडथळे आणणे, धमक्या देणे हे लोकशाही स्मारक आहे. अशाच प्रकारची गंभीर घटना इगतपुरी तालुक्यात घडली असून व्हॉइस ऑफ मीडियाचे इगतपुरी तालुकाध्यक्ष तथा पुढारी न्यूजचे प्रतिनिधी विकास काजळे यांना गुंड प्रवृत्तीच्या टग्यांनी जीव घेण्याच्या आणि मारहाणीच्या धमक्या दिल्या. बातमी करू नका, केली तर संपवून टाकू अशी भाषा वापरल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेचा पत्रकार बांधवांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. विकास काजळे हे संयमी वृत्तीने पत्रकारिता करत समाजाला न्याय देण्याचे काम सातत्याने करीत आहे. घोटीश्वरात ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करून झालेल्या कार्यक्रमावेळी निर्माण झालेल्या वादानंतर त्यांनी दाखल केलेली फिर्याद मागे घेत मनाचा मोठेपणा दाखवलाय. परंतु धमक्या आणि शिवीगाळ करून पत्रकारांना गप्प बसवण्याचा प्रयत्न हा अत्यंत निषेधार्ह आहे. पत्रकार बांधवांनी स्पष्ट इशारा दिलाय की आजपासून कोणत्याही पत्रकाराला शिवीगाळ, धमक्या किंवा जीव घेण्याच्या धमक्या दिल्या जाणार असतील तर त्या कुठल्याही परिस्थितीत सहन केल्या जाणार नाही. इगतपुरी तालुक्यातील पोलीस प्रशासनाने गुंड प्रवृत्तीचे मनोबल खच्ची करण्यासाठी तातडीने पावले उचलून बंदोबस्त करावा अशी मागणी पत्रकार संघटनेकडून करण्यात आली आहे.
अ, पत्रकार असतील, काही समाजसेवी संघटना असतील, ह्या ज्यावेळेस वार्तांकन करत असतात किंवा मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत असतात, अशा वेळेस तालुक्यातील कोणत्याही व्यक्तीने अशा वार्तांकन करताना कुणालाही धमकावू नये, ही या माध्यमातून सर्वांना विनंती आहे. कारण कायदे इतके कडक झालेले आहेत की या कायद्यांच्या कचाट्यामध्ये कोणीही सापडू नये अशी आमची पत्रकारांची वैयक्तिक इच्छा आहे. आणि कोणाचाही अ, प्रश्न मांडण्यासाठी पत्रकार सदैव तालुक्यामध्ये हजर असतात. त्यांच्या जीवाची का अ, काळजी न करता कोणत्याही प्रश्नावरती भांडण्यासाठी ते प्रशासनाबरोबर तयार असतात. त्यामुळे पत्रकारांना देखील सहकार्य करणं हे सर्वसामान्यांचं अ, कर्तव्य आहे. त्यामुळे कोणत्याही पत्रकारावरती हल्ला होणार नाही किंवा कोणत्याही पत्रकाराला धमकी देणं अशा प्रकारचे जर पुन्हा प्रकार घडले तर त्यावरती कायद्याने कारवाई करण्यात येईल, असं सज्जड आवाहन आम्ही या माध्यमातून करत आहोत.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी शांताराम भांगे, नाशिक.